म्हणून नितीन दादा, तळागाळातल्या माणसांचं कदाचित पुढच्या वेळेस तुम्ही ते तुमचं तर होणारच आहेत, काय वादच नाही. आणि विजय झालेले ना, जे तुमच्या विरोधात काम करणार आहेत ना, ते पहिले तुमच्या ह्या बहिणींसाठी तुम्ही मग सदैव जागृत राहा. आणि होतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. नितीन दादा, आपण तुमच्याशी बोलवतो. Sorry sorry.
झालं पाहिजे. माझी तिकडची माता भगिनी जर आली, तिथे रेशन कार्ड घेऊन जरी आली तर तिला फ्रीमध्ये त्या ठिकाणी उपचार झाले पाहिजेत, मोफत त्या ठिकाणी उपचार झाले पाहिजेत. आज आदिवासी समाज चांगल्या प्रकारे शिकतोय. येणाऱ्या काळामध्ये आपलं भविष्य हे युवकांच्या कर्जतपर्यंत आल्या तर नक्कीच तो विश्वास मला आहे की तुमचा आशीर्वाद आणि प्रेम मला मिळणार आहे. पण तुम्हाला एक भाऊ म्हणून एवढाच शब्द देईल, तुमच्या विश्वासाला कधी तडा जाऊ देणार नाही. प्रामाणिकपणे या समाजाची सेवा करायची हेच घेऊन दोन अडीच वर्ष या मतदारसंघामध्ये फिरतोय. कुठल्याही प्रकारे फार मोठा कुठल्याही करोडपती व्हायचं नाहीये. फक्त माझा समाज, माझ्या समाजातला प्रत्येक घटक मतदारसंघातला हा मोठा झाला पाहिजे, त्याला त्याच्या समस्यापासून दूर करून एक मुख्य प्रवाहात आणलं पाहिजे, यासाठीच प्रामाणिक प्रयत्न काम करणार आहे. एवढंच तुम्हाला सगळ्या माता भगिनींना या ठिकाणी शब्द देतो, ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
रघुनाथ मंगळ पारधी.
रामदास कुठे?
महिला बहिणींना विनंती आहे की आपलं नाव घेतल्यावर आपण लगेच उठून मार्गदर्शन केलेलं आहे सर्व बांधवांना. सर्व बहिणींना विनंती.
हा, इकडे बघा, इकडे बघा. बस बस बस.
तसं केलं का?
जय भवानी. नितीन दादा आगे बढ़ो, नितीन दादा आगे बढ़ो.